नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण नवरात्री स्पेशलमध्ये बनवणार आहोत नारळाचे लाडू. हे लाडू तुम्ही सणावाराला पण बनवू शकता, खायला अगदी एकदम मऊसूत असतात. तसं पण आता शाळेला सुट्ट्या पडल्यात तर तुम्ही पोरांच्या नाश्त्यासाठी किंवा आयत्या वेळेस खायसाठी काय मागितलं तर त्यासाठी बनवून ठेवू शकता. सर्वात आधी आपल्याला एक पॅन घेऊन गॅसवर ठेवायचा आहे व गॅस आपल्याला चालू करायचा आहे.
व ह्या पॅनमध्ये आपल्याला
अर्धा कप पाणी घालायचं आहे. तुम्ही कुठली एक वाटी घ्या अशी सगळ्या वस्तूंसाठी मापाला. आता त्याच्यात मी घातलेलं आहे वन थर्ड कप साखर. साखर आपल्याला चांगली पाण्यात वितळून घ्यायची आहे आणि ह्याचा आपल्याला एक पाक तयार करायचा आहे. पाक म्हणजे एकदम एकतारी पाक नाही करायचा आहे, आपल्याला हातात जरासा चिकटपणा वाटेल तेवढंच करायचं आहे. आणि ह्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात घालायचं आहे एक कप Desicated Coconut. आता हे चांगलं पाण्यात मिक्स करून घ्यायचं आहे साखरच्या पाकात. आणि ह्याच्यात आपण घालणार आहोत एक कप भरून मिल्क पावडर. मिल्क पावडरने मिठाईला चांगली टेस्ट येते. स्लो गॅसवर आपल्याला आता Desicated Coconut आणि मिल्क पावडर मिक्स करत राहायचं आहे. आपल्याला ते मिक्स करायचं सोडायचं नाही आहे, नाहीतर ते पॅनला चिटकून जाईल. जोपर्यंत हे सर्व एक जीव होत नाही तोपर्यंत आपण हे मिक्स करायचं आहे. तुम्ही हे लाडू व्रताला वापरू शकता, कारण ह्याच्यात आपण असं काही वेगळं घातलेलं नाही आहे. फक्त आपण खोबरं आणि मिल्क पावडर घातलेली आणि ते उपवासाला चालते. म्हणून तुम्ही अवश्य हे बनवून बघा, फार छान लागते आणि याची चवही फार छान येते. आता आपण हे चांगलं मिक्स झालेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया व आपण ह्याला थोडंसं थंड करून घेऊया. म्हणजे हाताला आपल्याला चटके सहन होतील तितपत आपण थंड करून घेऊया. आणि ह्याला आता आपण लाडूचा आकार देऊया, वळून घेऊयात चांगले. बघा हाताला चटका लागत नाही आहे, मी चांगले लाडू वळून घेत आहे. आणि इथे मी साईडला घेतलेला आहे मिल्क पावडर. आपण ह्या लाडूला मिल्क पावडरमध्ये चांगलं घोळून घेऊया. तुम्ही Desicated Coconut पण वरून लावू शकता, पण तुम्ही एकदा असं मिल्क पावडरवाला लाडू खाऊन बघा, फार छान लागतो. वरून पण त्याची चव चांगली येते. हे बघा, असं चांगलं मी सगळ्या बाजूनी घोळून घेतलेलं आहे मिल्क पावडरमध्ये. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मी ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas Kitchen याला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपले लाडू मस्त असे तयार झाले आहेत.